आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? पैसा तो अन्यायाचा करे खळबळ, दावी कोणी मजुराला मारुतीचे बळ. पैसा तो अन्यायाचा करी खळबळ, दावी कोणी मजुराला मारुतीचे बळ. न्यायासाठी मदतीला धावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. चोरी करून चोर दूर पळतो, संशयाने गरीबाला मार मिळतो. लाज घेती त्यांना आळा घालशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? दिले निवडून जरी आमचे गडी, जनता पाठीशी आहे त्यांच्या खडी. दिले निवडून जरी आमचे गडी, जनता पाठीशी आहे त्यांच्या खडी. भलं आमचं करण्याला सांगशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? आता तरी देवा मला पावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का? सुख ज्याला म्हणत्या ते दावशील का?